नर्मदे हर, हर हर नर्मदे. सकाळचे 7 वाजले आहेत. या दिवसात सकाळी सकाळी चांगलेच लख्ख ऊन पडते आणि उन्हाचा चटका चांगलाच लागायला सुरुवात झालेली आहे. आता मानस नर्मदा परिक्रमेत आपण सगळेच परिक्रमा करत आहोत. परिक्रमा म्हणजे केवळ नदीला प्रदक्षिणा घालणं नाही, तर तुमच्या माझ्या आतील परमेश्वरास प्रदक्षिणा घालणे म्हणजे खरी परिक्रमा. सृष्टीच्या चराचरातील प्रत्येक तत्वाला ही परिक्रमा करताना जाणून घेणं म्हणजे खरी परिक्रमा. तुमची माझ्यासोबत मैयाची परिक्रमा घडावी म्हणून हा प्रयत्न अगदी मनापासून आणि निर्मळ भावनेने मी करत आहे. काय करणार, या जन्मात तरी शरीर प्रकृतीमुळे मैयाची संपूर्ण परिक्रमा होईल असे वाटत नाही. म्हणून तर मनरूपी पाखराला पंख लावायचे आणि फिरायचे हवे त्या तीर्थक्षेत्राला. मी या व्हिडिओतून, कथानकातून खरोखर अनुभवते, मी त्या ठिकाणी गेले आहे, अगदी मनाप्रमाणे पूजा करते, मैयाची वेगवेगळी रूपे अनुभवते आणि सोबतीला तुम्ही सगळे आहातच. आणि आपली ही मानस परिक्रमा घडावी ही कदाचित मैयाचीच इच्छा असेल. चला तर मग आज आपण पुढच्या तीर्थाला भेट देऊ. आजचे तीर्थ आहे च्यवन आश्रम. आज आपल्याला च्यवनेश्वर महादेवाचे दर्शन करायचे आहे. च्यवन ऋषी हे फार महान तपस्वी होते आणि आयुर्वेदामध्ये त्यांनी भरपूर संशोधन केलेले होते. आजचे कथानक पातिव्रत्याच्या प्रभावाने प्रेरित झालेले आहे. शर्याती नावाचा राजा होता. त्याच्या मुलीचे नाव सुकन्या. एकदा तो आपल्या सगळ्या सैनिकांसह शिकारीला गेला. सुकन्या आपल्या बालमैत्रिणींसोबत पशु, पक्षी, फुले, फळे असे सृष्टीचे सौंदर्य निहाळत होती. शिकारीच्या शोधात राजा दूरवर गेला. तेवढ्यात सुकन्येला खेळता खेळता एका वारुळामधून दोन तेजपुंज दिसले. तिने उत्सुकतेने एक काठी घेतली आणि काठीने त्या ठिकाणी टोचले, तर त्या ठिकाणी रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या. सुकन्या घाबरली. सैनिकांचा काही वेळाने आपोआपच जीव घाबरा होऊन मलमूत्र अवरोध झाला. मग मात्र राजा घाबरला. राजा शोध घेऊ लागला की हे असे कसे झाले. सगळ्या सैनिकांना विचारले, तुम्ही कोणत्या ऋषीमुनींना त्रास दिला आहे का? सुकन्येला देखील विचारले. सुकन्या घाबरली, परंतु तिने वडिलांना सांगितले की मी एका वारुळामध्ये काठीने टोचले असता त्या ठिकाणावरून रक्त बाहेर आले. मग मात्र राजा चांगलाच घाबरला. राजाने पायातील खडावा काढला, डोक्याचा राजमुकुट काढला आणि तो सगळ्या अरण्यामध्ये शोध घेऊ लागला.
की कोणते ऋषी आहेत. त्यावेळेस त्याला एका वारुळाच्या जवळ च्यवन मुनींचा आवाज आला. तो आवाज समोरच्या वारुळातून येत होता. त्या आवाजावरूनच त्या व्यक्तीस किती वेदना होत असतील याची जाणीव राजाला झाली. त्यावेळेस राजा च्यवन मुनींना शरण गेला आणि सगळा घडला वृत्तांत त्याने मुनींना सांगितला. त्यावेळेस च्यवन मुनी म्हणाले की हे राजन, ती कन्या जरी अबोध असली तरी आता तूच सांग की माझ्या पुढील आयुष्याचे मी कसे काय करावे. त्यावेळेस त्या पापाचे प्रायश्चित्त म्हणून राजा शर्याती च्यवन मुनींना म्हणाला की मुनी, मी आपली कन्या आपल्याला दान करत आहे, पत्नी म्हणून आपण तिचा स्वीकार करावा. आणि मग अशा प्रकारे शर्यातीने सुकन्या च्यवन मुनींना पत्नी म्हणून अर्पण केली आणि तो सगळ्या लवाजमासहित पुन्हा राज्यात आला. इकडे सुकन्या पातिव्रत्याचा महिमा जाणून त्या ठिकाणी ऋषींची मनोभावे सेवा करत होती. ती स्वतःला फार भाग्यवान समजत होती की एवढे विद्वान आणि महर्षी ऋषी तिला पती म्हणून मिळाले, म्हणून ती अगदी मनोभावे त्यांची सेवा करत होती. परंतु एकदा अश्विनी कुमार, यम आणि अग्नी यांच्या मनात आले की आपण सुकन्याचे पातिव्रत्याची परीक्षा घ्यायची. ते तिघेही त्या आश्रमामध्ये अवतीर्ण झाले आणि सुकन्येस ते म्हणाले की जर तू खरी पतिव्रता असशील तर च्यवन ऋषींना आम्ही पुन्हा तारुण्य प्रदान करू शकतो, परंतु आमची एक अट आहे की तुझ्या पतींनी या कुंडामध्ये आमच्याबरोबर स्नान करायचे आणि त्यानंतर आमच्यामधील जो कोणी तुझा खरा पती असेल त्याला तू निवडायचे. जर तू तुझ्या खऱ्या पतीला पातिव्रत्याच्या सामर्थ्याने ओळखू शकलीस तर च्यवन ऋषींना आम्ही पूर्ववत तारुण्य प्रदान करू. मग त्यावेळेस अश्विनी कुमार, यम, अग्नी आणि च्यवन ऋषी यांनी या आश्रमाच्या जवळच एक कुंड आहे, त्या कुंडामध्ये स्नान केले. स्नान केल्यानंतर त्या ठिकाणी एकसारखेच 5 च्यवन ऋषी एका ओळीमध्ये उभे होते. सुकन्येपुढे आता मोठा प्रश्न पडला की यातील आपला पती कोणता हे कसे ओळखायचे. तिने नर्मदा मैयाची आराधना केली आणि म्हणाली, हे माते, माझ्या पातिव्रत्याची लाज राख, यामधील माझा जो पती आहे त्याला ओळखण्याची बुद्धी मला दे. आणि असे म्हटल्यानंतर तिने या पाचही जणांकडे पाहिले, त्यांच्या चरणांकडे पाहिले, तेव्हा या पाचमधील एकाच व्यक्तीची सावली जमिनीवर पडलेली होती आणि तेच च्यवन मुनी होते. मग तिने अगदी विनासंकोच जाऊन ज्या व्यक्तीची सावली जमिनीवर पडलेली होती त्यांच्या चरणाला नमस्कार केला आणि त्यावेळेस अश्विनी कुमारांना पटले की खरोखर सुकन्याचे पातिव्रत्य महान आहे आणि च्यवन ऋषींना पुन्हा त्यांनी तारुण्य प्रदान केले आणि त्यानंतर सुकन्या आणि च्यवन ऋषी त्या आश्रमात सुखाने नांदू लागले. त्यावेळेस त्यांनी प्रतिष्ठापना केलेले हेच ते च्यवनेश्वर महादेवाचे मंदिर होय. चला तर मग दर्शन घेऊया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.